आता बुद्धीचे प्रकार बघूया. दादाश्री म्हणतात बुद्धीचे दोन प्रकार आहेत, सम्यक बुद्धी आणि विपरीत बुद्धी. सम्यक बुद्धी म्हणजे सरळ वागणारी बुद्धी, जे सरळ दाखवते, जसं आहे तसं दाखवते. थोड्याच लोकांकडे ही सम्यक बुद्धी असते. आता विपरीत बुद्धी म्हणजे मोक्षाकरिता विपरीत. बुद्धीचा स्वभावच असा आहे जेणेकरून तुम्ही संसार आणि संसारातच राहाल. त्यामुळे संसाराचा पाया मजबूत करते आणि मोक्षाला जाऊ देत नाही, ती म्हणजे विपरीत बुद्धी. बुद्धी ही संसार अनुगामी आहे, म्हणजे संसाराचं हित अहित पाहणारी आहे, मोक्षाचं नाही. जशी जशी बुद्धी वाढते तसं तसं असमाधान वाढत जाते. आता 2 वर्षाच्या मुलाची आई जर मरणशय्येवर असेल, त्याला काहीच वाटणार नाही, ते हसत राहील, खेळत राहील. पण त्याचा मोठा भाऊ तो 20 वर्षाचा आहे, त्याला खूप दुःख होईल, अपार दुःख होईल, कारण त्याची बुद्धी वाढलेली आहे. मग त्याची बुद्धी वाढली म्हणून त्याला जास्त दुःख. या मजुरांना कधीही चिंता वाटत नाही, ते रोज आरामशीर झोपतात. परंतु हे शेठ लोक सतत चिंता करीत राहतात, रात्रीसुद्धा स्वस्थ झोपत नाही. असं कशामुळे? बुद्धी वाढली म्हणून. बुद्धी असते ना तिथं मी करतो मी करतो असा अहंकार गर्व असतोच आणि म्हणूनच चिंता करत राहतो. बुद्धीच आपल्याला परमेश्वरापासून वेगळं ठेवते. भगवान श्रीकृष्णांनी बुद्धीला व्यभिचारिणी म्हटलेलं आहे, कारण ती संसारामध्ये रखडावयास लावते. बुद्धीची जरूर किती आहे हो? जोपर्यंत ज्ञान प्राप्त झालं नाही तोपर्यंत बुद्धीची जरूर आहे, पण किती? संसारामध्ये दगडाच्या खाली बोट सापडलं तर कुशलतेनं ते बाहेर काढावं कसं यासाठी इतकीच बुद्धी हवी. आणि परत हे बोट आतमध्ये येऊ नये एवढ्यापुरती बुद्धी वापरावी. पैसा कमवण्याकरता, दुसऱ्याला लुबाडण्याकरता बुद्धी वापरायची नसते. ही तर खूप मोठी जोखीम समजली जाते. लक्ष्मी तर पुण्याईनं येते, बुद्धीचा उपयोग करून येत नसते. या गिरणी मालकांना थोडीसुद्धा बुद्धी नसते, पण त्यांच्याकडे लक्ष्मी भरपूर असते. त्यांचा मुनीम बुद्धी वापरत असतो. त्यांचा मुनीम इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये जातो येतो, साहेब लोकांच्या शिव्या पण खातो, आणि शेठजी तर मजेमध्ये असतात.